शास्त्रचर्चा, स्त्रींची योग्यता, देवता लक्षण, वैयक्तिक प्रयोग प्रचिती, भाग चौथा. ज्या मंत्राने सर्वसामान्य माणसांचे स्वास्थ्यासाठी श्रीस्वामी अंगारा मंत्रून देत तो मंत्र म्हणजे श्री वासुदेवानंद सरस्वतींनी लिहिलेल्या मंत्रात्मक श्लोकातील अनसूयात्रिसंभूतो वगैरे श्लोक. हा श्लोक त्यांनी मला सांगितला, त्याचं अनुष्ठान करवून घेतलं. त्यानंतर त्याचा प्रत्यय पाहण्यासाठी केव्हाही तो वापरून पहा म्हणून अनुज्ञा दिली. मी अगदी क्षुल्लक वैयक्तिक स्वतःच्या कामासाठी तो मंत्र वापरून गुण येतो की नाही याचं प्रत्यंतर घेतलं. गुण आला. त्याप्रमाणे लगेच श्री स्वामींना सांगितलं. त्यावर ते म्हणाले, आता या मंत्राचा उपयोग स्वतःच्या कोणत्याही कामासाठी कधी करू नकोस. लोकांकरता निरपेक्ष बुद्धीने याचा उपयोग केलास तरी चालेल. त्यानंतर अनाहूतपणे मला वाटलं म्हणून दुसऱ्याचं दुःख कमी व्हावं म्हणून त्या व्यक्तीलाही न कळवता मी मंत्राचा उपयोग करून पाहिला. एक दोन वेळाच केला असेल, पण प्रत्येक वेळी त्याचा हमखास गुण आला. त्यानंतर श्रीस्वामींनी माझेकडून अंगारा देताना त्याच मंत्राने दे असं सांगून अनेक वेळा अंगारा देवविला. पण त्या सर्व वेळी देणारे श्रीस्वामी होते. मी केवळ अंगाऱ्याची पुडी आणून देणारा होतो. एकदा श्री रामकृष्ण परमहंस व विवेकानंद यांच्यासंबंधी कोणतं तरी पुस्तक श्री स्वामींना मी वाचून दाखवीत होतो. आधुनिक युगात यांच्यासारखे गुरुशिष्य विरळा असं श्री स्वामी म्हणाले. त्यानंतर त्यांच्याच चरित्रातील अनेक गोष्टी आपणच सांगत होते. सूत्र होतं गुरुवर शिष्याची कशी अपार श्रद्धा, दृढनिष्ठा हवी. हे सांगताना मग त्यांनी श्री समर्थ रामदास स्वामी आणि कल्याण गोसावी या गुरुशिष्यांचा उल्लेख करून कल्याण स्वामी कसे आदर्श शिष्य होते हे त्यांच्या गोष्टी सांगून स्पष्ट केलं. तसंच नवनाथ भक्ती कथासार या पोथीत नाथपंथी गुरुशिष्यांची श्रद्धा कशी दृढ होती हे निरनिराळे कथाभाग सांगून स्पष्ट केलं. या अपार अविचल श्रद्धेच्याच जोरावर नाथ शिष्य समर्थनाथ बनले. आजही आपल्या गुरुवर अशी श्रद्धा ठेवणारा शिष्य असतो तो गुरुच्याही योग्यतेला चढल्याशिवाय राहत नाही. गुरुवाक्य म्हणजे प्रमाण, मग त्या कोणतीही तडजोड नाही. जसं सांगतील तसं आणि फक्त तसंच वागलं तर शिष्यसुद्धा कर्तृत्ववान बनायला वेळ लागत नाही. पण योगाच्या सहाय्याने मन बुद्धीवर नियंत्रण नसलेल्या शिष्यांच्या मनात नेहमीच विकल्प येतो आणि त्यामुळे त्यांची प्रगती झपाट्याने होत नाही. आजही मंत्राचं सामर्थ्य आजमावायचं असेल तर आपला सर्व भार आपल्या गुरुवर टाकून अगदी निश्चिंत मनाने अलिप्त वृत्तीने शिष्य राहील तर त्याला अनुभव यायला वेळ लागणार नाही.
यावरून एकदा सगुण साक्षात्कार आणि सगुण देवदर्शनाच्या गोष्टी निघाल्या. दर्शन ही केवळ कल्पना नाही, खरोखरच ते होतं असं श्री स्वामी म्हणाले. मी म्हटलं, मला दाखवाल? श्री म्हणाले, हो, मात्र मी सांगेन तसं वागावं लागेल. मी कबूल केलं. मनात मात्र रामकृष्ण आणि विवेकानंद यांची तीव्रतेने आठवण होत होती. मी शिष्योत्तम होऊ शकेन का आणि श्री स्वामी खरोखर सगुण दर्शन घडवू शकतील का? दोन्ही शंका आल्या खऱ्या. हाही मार्गावरचा संशयच. श्री स्वामी म्हणाले, सहजासन घालून घोंगडीवर देवांसमोर बस. मी बसलो. समोर देवांवर आपली दृष्टी आणि मन एकाग्र करण्याचा प्रयत्न कर आणि देवाची भेट होईपर्यंत परतायचं नाही असा निश्चय करून बस. काहीही झालं तरी परतू नको, भिवू नको, मी इथे आहेच. त्यानंतर त्यांनी डोक्यावर हात ठेवला आणि पाठीवर हळूहळू हात फिरवून ते निघून गेले. आजपर्यंत माझं आसन, ध्यान, जप ह्यापैकी काहीही सिद्ध झालेलं नव्हतं. मनाची व्याकुळ अवस्थाही झालेली नव्हती. मी अगदी सर्वसामान्य, सर्व विकारांसह वागणारा मानव होतो. सुमारे 1 किंवा 2 मिनिटं झाली असतील, डोळे उघडे असूनसुद्धा इतर काही दिसेनासं झालं. मी डोळे मिटून पाहिलं, पण डोळे मिटलेले असोत वा उघडे असोत, फिक्कट अंधाराशिवाय काहीच दिसत नव्हतं. आणखी थोड्याच वेळात कानात दडे बसावे तसे घणघणू लागले आणि इतर बाहेरचे कोणतेही आवाज ऐकू येईनासे झाले. डोळ्यांसमोर आता एक चांदणीसारखा प्रकाशबिंदू दिसू लागला. मी हलका होतोय असा भास होऊ लागला. एकदा हाताने मी खरोखरच जमिनीवरच आहे ना हे चाचपून पाहिलं. तोपर्यंत माझी कर्मेंद्रिय एकामागोमाग एक हळूहळू काम देईनाशी झाली. मला कशाचंच भान नव्हतं. आतापर्यंत सुरू असलेले माझे विचार देखील कमी होऊ लागले आणि एकदम माझ्या माझ्या अंतराळ प्रवासाला सुरुवात झाली. वजनरहित अवस्थेत माणूस जसा अंतराळात फिरेल तसा मी फिरतोय असं वाटू लागलं. त्यानंतर सर्वत्र दाट अंधार, अंधाराशिवाय काही नाही असं वाटू लागलं. वर खाली उलटसुलट कोलांट्या घेत वेगाने कुठेतरी जातो आहे असा भास होत होता. ते उलटसुलट सुरू झालं आणि मनात आलं, आता पुरे. परत बुद्धीने सुचवलं की स्वामींनी सांगितलंय की मी बोलावीपर्यंत परत येऊ नको. मग काय करायचं? काहीही हो, आपण पुढेच जायचं. या विचारांसरशी मंदावलेला वेग पुन्हा वाढला. तो वाढतच चालला. उलटसुलट कोलांट्याचा तर कहर झाला. गती इतकी वाढली की मनात आलं, आता पुरे. प्रत्यक्ष देवाचं दर्शन व्हायचं असलं तरी पुरे. आता पुढे जाण्याचं त्राण नाही. आपण परत जावं आणि मी मनोमन परत फिरलो. यथावकाश एक एक इंद्रिय काम करू लागलं. सर्व नॉर्मल झालं. तेवढ्यात श्री स्वामी आले आणि म्हणाले, का रे, परत का आलास?
माझ्याजवळ उत्तर नव्हतं. मी परत आलो होतो खरा. परत न येण्याचं ठरवून आणि श्री स्वामी सांगतील तसंच वागायचं ठरवून देखील पुढे न जाता मी परत आलो होतो. कदाचित दर्शनयोग नसेल, कदाचित माझी पात्रता नसेल, कदाचित काही काळ जाणं जरूर असेल. कारण काहीही असलं तरी भगवान रामकृष्णांप्रमाणे मी तुला देव दाखवतो असे म्हणणारे सद्गुरू भेटून देखील मी देव पाहू शकलो नाही हे मात्र खरं. गुरुवाक्यावर नितांत विश्वास आणि श्रद्धा नसेल तर याहून वेगळं काय आणि कसं घडणार? देवदर्शनासंबंधी असं एकदा बोलत असताना जप केल्यानंतर सगुण साक्षात्कार होतो हे निरनिराळी उदाहरणं देऊन संतचरित्र आणि पुराणकथा यांच्या आधारे श्री स्वामी सांगत होते. मी म्हणालो होतो, मला पाहायचा आहे देव, सांगा मंत्र आणि विधान. मात्र ते माझ्या आटोक्यातील, कक्षेतील, आजच्या काळात माझ्याकडून घडू शकेल असं असलं पाहिजे. श्रींनी ते मान्य केलं. त्यांनी एक श्लोक सांगितला. रोज 108 वेळा एकाच ठराविक जागी आणि एकाच ठराविक वेळी जप करायला सांगितलं. पुढे म्हणाले, तुला जमेल तेव्हाच सुरुवात कर. जागा तुझी तूच ठरव. मात्र ती जागा शक्य तर एकांताची आणि तुझ्या अनुष्ठानात बाहेरचा व्यत्यय येणार नाही अशी असावी. ती जागा ठरवशील तीच 40 दिवस कायम ठेव. अनुष्ठान पुरे झालं की सांग. त्या मुदतीत तुला देवदर्शन होईल. यामध्ये ठराविक वेळ, ठराविक जागा आणि 40 दिवसांचं सातत्य या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यावर माझं शंकेखोर मन म्हणालं, दर्शन मी ज्याला देव म्हणून ओळखतो त्याचंच होईल ना? नाहीतर मागाहून सांगाल की अमुक वेळी कोणी कुत्रे मांजर भिकारी येऊन गेला तोच देव होता, असं चालणार नाही. रूपांतरित देव मला कसा ओळखता येईल? त्यावर स्वामी म्हणाले, नाही, तसं होणार नाही. तू ज्याला देव म्हणून ओळखतोस तसंच रूप तोच तुला भेटेल. मात्र अनुष्ठान बिनचूक व्यवस्थित मनापासून कर. त्यानंतर मी घरी रत्नागिरीला आलो. मनातून तो विचार काही केला जात नव्हता. शुचिर्भूत होऊन अनुष्ठान करायचं होतं. वेळ कायम ठेवायची, जागा एकच ठेवायची. या दृष्टीने मला त्रास होणार नाही, कोणी विक्षेप करायला येणार नाही, मी तिथे असेन याची कोणालाच कल्पना नसेल अशी जवळची पण एकांताची एका घरातील जागा निवडली. वेळ रोज सकाळी 9 वाजण्याची ठरवली. विधान सुरू झालं. 15 दिवस झाले. या दैनिक अनुष्ठानाला रोज सुमारे 15 मिनिटंच लागत असत. 20 दिवस झाले. मी स्वामींना पत्राने कळवलं की सांगितल्याप्रमाणे अनुष्ठान सुरू आहे. आज 20 दिवस झाले, काहीही अनुभव नाही, वगैरे वगैरे.
25 दिवस झाले आणि मला 2 दिवस ताप आला. ताप आल्यामुळे घरच्यांनी आंघोळ करू दिली नाही आणि घराबाहेर माझ्या नियोजित जागी मला जाताही आलं नाही. अनुष्ठानाची जागा राहत्या घरापासून 2-3 मिनिटं चालत जाण्याच्या अंतरावर होती. 2 दिवसांनी ताप जाऊन आंघोळ केल्यावर परत पुढच्या अनुष्ठानाला सुरुवात केली. वाया गेलेले दिवस भरून काढून 42 दिवस अनुष्ठान करायचं ठरवलं. त्याप्रमाणे राहिलेले दिवस संपले. दर्शन वगैरे काहीही झालं नाही. मी लगेच श्री स्वामींकडे गेलो. सांगितलं की तुम्ही सांगितल्याप्रमाणे काहीही न चुकता अनुष्ठान केलं, दर्शन वगैरे काहीही झालं नाही. त्यावर श्री स्वामी म्हणाले की 2 दिवस अंतरले, त्यामुळे अनुष्ठान उपयोगी ठरलं नाही. ही देखील संधी निघून गेली होती. मी अशा प्रकारे काही अनुष्ठान करतो आहे हे माझ्याशिवाय आणि श्री स्वामींशिवाय इतर कोणालाच माहीत नव्हतं. मध्ये मला ताप आला आणि त्यामुळे अंतर पडलं हे देखील व्यावहारिकदृष्ट्या आमचे घरापासून 55 मैलांवर असणाऱ्या श्री स्वामींना कळण्याचा कोणताही संभव नव्हता. रत्नागिरीत मी करीत असलेल्या अनुष्ठानात 2 दिवस अंतरले हे त्यांना पांगरे इथे समजलं. कारणं काहीही घडोत, पण दर्शनाचा योग येत नव्हता. मी अनुष्ठान पुन्हा करतो म्हणालो. त्यावर श्री स्वामी काहीच बोलले नाहीत. खात्रीपूर्वक दर्शन होईल म्हणणारे श्री स्वामी काहीच बोलले नाहीत याचा अर्थ मी केला तो असा की अनुष्ठान करायला हरकत नाही, पण दर्शन होईलच याची शाश्वती नाही. मग उगाच कशाला करा असं वाटून मीही ते परत केलं नाही.